घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
दरवर्षी लोक करत होते. म्हणजे त्या त्यामध्ये त्यांची मशागत करत होते, त्याच्यानंतर पेरणी करत होते, लावणी करत होते. ह्या प्रोसेसला खूप प्रॉब्लेम झाला आहे पावसामुळे. म्हणजे पहिलाच पाऊस पडल्यामुळे त्याची म्हणजे काय म्हणतात ते पाणी उधमळून हे आलं आहे, त्यामुळे ती भात शेती तो जो गरमपणा लागतो त्या ह्याला तो नाही आहे आणि त्यामुळे ती पेरणी होणार नाही त्यांची. आणि पेरणी न झाल्यामुळे भात शेतीवर फरक पडला आहे, त्यामुळे खूप लेट होईल भात आपला ह्यावेळी. आणि कोकणातला शेतकरी हा जवळजवळ साहेब पूर्णपणे भात शेतीवरती अवलंबून आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्याचा उदरनिर्वाह एक एक वर्षाचा भात तो टिकवून ठेवतो आणि मग तो हळूहळू वर्षभरासाठी ती भात वापरतो, ह्या सीझनमध्ये करतो. आणि भात शेती हा प्रमुख व्यवसाय ह्या कोकणातल्या आणि सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांचा आहे आणि त्याच्यावरतीच साधारण गदा आलेली आहे. त्यामुळे ह्याच्यावरती तुम्ही म्हणजे प्रशासन म्हणून तुम्ही एक विचार करणं खूप गरजेचं आहे की ह्यावेळी भात शेतीला नुकसान भरपाई द्यावी, म्हणजे भात शेतीला ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आम्ही तुमच्याकडे मागणी करण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. कारण खरोखरच म्हणजे आतापर्यंत सुद्धा भात शेतीची पेरणी झालेली नाही आहे साहेब कुठचीच. याच्यापुढे कधी होणार, त्याच्यानंतर तो भात कधी उगवणार किंवा त्याचं म्हणजे बरंचसं नुकसान भात शेतीच्या शेतकऱ्यांचं होणार आहे. त्यामुळे याच्यावर ओला दुष्काळ जाहीर केला तर तुम्ही त्याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने त्यांना काहीतरी दिलासा मिळेल, हे एक झालं. त्याच्यानंतर तुम्ही साहेब आताच एक आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली, तुम्ही पालकमंत्री पण होते, तुम्ही सगळे अधिकारी होता, वरिष्ठ अधिकारी होता, त्याच्यात काय याचा उल्लेख झाला का भात शेतीबद्दल, शेतीबद्दल
कुठल्या कुठे
या ह्या विषयाबद्दल काय उल्लेख झाला का?
हा विषय पण हा विषय तो त्यावेळेस नव्हताच, म्हणजे पाऊस जस्ट सुरू झाला होता.
नाही, आताच झाली ना साहेब, तीन दिवसापूर्वी बैठक झाली तुमची, तीन चार दिवसापूर्वी बैठक झाली. पंधरा तारीखपासून आपल्याकडे पाऊस आहे, पंधरा तारीखपासून आपल्याकडे पाऊस आहे.
हां,
म्हणजे हा मेजर विषय होताच की भात शेतीवरती आपत्ती व्यवस्थापनात एक किंवा एक एक शेती.
नाही, एम एस सी बी
आता तुम्ही विजेच्या जसं विजेचं विजेचा लपंडाव चालू आहे, त्यामध्ये त्याचा एक आपत्ती व्यवस्थापनात तुमचा एक विषय असेल, शेतीचा विषय असला पाहिजे होता, सार्वजनिक बांधकाममधले विषय पाहिजे होते.
होते, शेतीचे विषय होते त्यावेळेस.
हां, म्हणजे त्यावेळी विषय पाहिजे होते की ह्या ह्या विषयावरती चर्चा झाली का, की भात शेतीच्या विषयावरती तो तुम्ही भात शेतीच्या विषयावर चर्चा घडवून आणली पाहिजे होती, परंतु नाही झाली. आम्ही आता पेपरमध्ये वाचलो त्याबद्दल.
नाही, आपत्ती व्यवस्थापनचे अध्यक्ष आहेत जिल्हाधिकारी होते, त्यांच्या आपण निवेदन त्यांना निदर्शनास आणून देऊ.
त्यांना तुम्ही कानावर घाला आणि एक हे म्हणून ही इथे तुम्ही मांडणी मांडता किंवा आम्ही सुद्धा मांडतोय तुमच्याकडे. हे खरं म्हणजे कशी गोष्ट आहे की शेतकऱ्यांचा खरोखर याच्यात नुकसान होणार आहे आणि जर ओला दुष्काळ नाही जाहीर केला तुम्ही तर त्याला खूप मोठं नुकसान होणार आहे.
हम्म.
म्हणजे ते वर्षभराचं जे भात पिकवत होतो ते ह्या वर्षी पिकणार याच्याबद्दल शंका आहे त्यांच्या मनात आताच. आता ते कधी पेरणार, कधी खत घालणार आणि कधी कापणी, म्हणजे नाही बऱ्याच गोष्टी.
आता सर कसं आहे माहिती आहे, जर आत्तापासून जर आठ आठ ते दहा दिवस चांगलं ऊन लागलंच तरच ते कुठेतरी रुजून येऊ शकतं.
हम्म.
आणि ती लागण्याची शक्यता कमी आहे.
शक्यता कमी आहे ऊन लागलं.
शक्यता कमी.
हम्म. जमिनीची आर्द्रता संपली ना.
आर्द्रता संपली. आता पूर्ण झरे हे झाले ना, विहिरी पूर्ण भरल्या सर.
विहिरी पूर्ण भरल्या, काय ते जमिनीला झरे फुटले, त्याच्यामुळे जो गरमपणा लागतो ना, जी पेरणी करून केल्यानंतर धान्य टाकल्यानंतर जे
भात पण भरली, नदी भरली.
हो सर.
उगवायला गरमपणा लागतो तो नाही आहे आता जमिनीमध्ये. त्यामुळे ती पेरणी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आता करावी लागेल आणि त्याच्यातनं ती किती भात उत्पन्न येईल ती शंका आहे सगळ्यांच्या मनात. म्हणजे शेतकरी जे आहेत आता हे गावागावातले काही लोक आहेत त्यामुळे त्यांच्या मनात खूप शंका आहे. त्यामुळे त्यांच्या मनात शंका आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे त्यांच्याबद्दल आलेलो आहे की ह्या भात भात शेती करण्याचा जो प्रमुख व्यवसाय आहे शेतकऱ्यांचा आपल्या, आणि तुम्ही मागच्या वेळेस एक ई प ई पीक पाहणी केलेली होती, बरोबर ना?
हम्म.
आणि ई पीक पाहणीमध्ये काही शेतकऱ्यांच्या नोंदी आहेत भात शेतीच्या.
हम्म.
आता बाई काही शेतकऱ्यांचे राहिलेल्या पण आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या आहेत पण.
हम्म.
मग त्या ई पीक पाहणीच्या नोंदणी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करून काय बाबा त्यांच्याकडनं अहवाल, म्हणजे तुमचे सर्कल असतील, खालचे अधिकारी असतील, त्यांच्याकडनं एक अहवाल घ्या
हम्म.
हम्म.
की बाबा ह्यावेळी ई पीक पाणी नोंदणी जी शेतकऱ्यांची आहे त्या शेतकऱ्यांची काय हाल झालेले आहे, काय होणार आहे की नाही भात शेतीचा. आणि इवन ई पीक पाणी ई ई पीक पाणीमध्ये काही शेतकऱ्यांची नोंद पण नाही आहे, ती नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी, कारण हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा विषय आहे.
नाही, आता शेतकरी शेतकरी स्वतः करू शकतो, शेतकरी स्वतःच करू शकतो ती.
हां, मध्ये या ठिकाणी तहसीलदारांना भेट दिली. एका महत्त्वाच्या विषयावरती आम्ही त्यांच्यावरती चर्चा केली. यावेळी तुम्ही बघता की मे महिन्याच्या पंधरा तारीखपासूनच पाऊस लागायला सुरुवात झालेला आहे आणि पाऊस लागल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान, म्हणजे भातशेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या जिल्ह्यामध्ये नाही तर कोकणातल्या सगळ्या भागामध्ये होणार आहे. कारण जी पेरणी करायची असते ती पेरणीच आतापर्यंत झालेली नाही. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याने अजून भातशेतीला हात पण लावलेला नाही, नांगराला पण हात लावलेला नाही. त्यामुळे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणा कोकणामध्ये एक ओला दुष्काळ जाहीर व्हावा असं आम्ही एक निवेदन या ठिकाणी तहसीलदारांना दिलेलं आहे. ओला दुष्काळ का जाहीर व्हावा ह्याच्यासाठी सुद्धा आमची चर्चा तहसीलदारांची झालेली आहे. खरं म्हणजे इथला शेतकरी जो आहे तो ह्या भात शेतीवरती खूप अवलंबून आहे आणि भात शेती हा त्याचा प्रमुख व्यवसाय आहे आणि प्रमुख व्यवसाय असल्यामुळे ह्या भात शेतीवरती त्याचं कुटुंब अवलंबून आहे आणि ह्या दरवर्षी तो भात पेरतो आणि ते भात तो वर्षभर वापरतो. पण वर्षभर आता ह्या पावसामुळे त्याला हे भात किंवा त्या असणारा भात त्याला वापरता येणार नाही आणि त्याचं अतोनात नुकसान त्यामुळे या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षीच्या काळात त्याचं किती उत्पन्न घेता येईल भात शेतीचं हे हे कोणालाही माहिती नाही. शेतकऱ्यांच्या मनात सुद्धा ही शंका आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करावा सरकारने आणि ती मागणी ही मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी अशी आम्ही तहसीलदारांकडे विनवणी केलेली आहे. खरं म्हणजे ज्यावेळी आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली पालकमंत्र्यांची, तुम्ही बघत होता की चार पाच दिवसापूर्वी एक बैठक झाली, त्यामध्ये हा विषय येणं खूप गरजेचा होता, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय कोकणाच्या दृष्टीने किंवा सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने होता. पण ह्या आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये हा शेतकऱ्यांसाठी कुठलाही कळवळा न दाखवता पालकमंत्र्यांनी हा विषय काढला नाही. त्यांना माहिती होतं की पंधरा तारीखपासून पाऊस सुरू झाला, तेव्हा कदाचित त्यांना हा विषय दहा वर्ष ते दहा वर्ष त्यांना हा अनुभव होता, या ह्या पूर्ण जिल्ह्याचा ते आमदारकी हे करत होते, त्यामुळे ह्याचा पूर्ण अनुभव त्यांना दहा वर्षाचा आहे. तरी पण पंधरा तारखेला पाऊस पडून सुद्धा शेतकऱ्यांबरोबर अजिबात कळवळा नसलेल्या पालकमंत्र्यांना हा विषय आपत्ती व्यवस्थापनाने काढला नाही. हा खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापनामध्ये विषय घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे होता अशी मागणी पालकमंत्र्यांनीच केली पाहिजे होती, पण ती मागणी विरोधी पक्ष करतोय. ही या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शोकांतिका आहे. त्यामुळे लवकरात लवकर या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर ओला दुष्काळ जाहीर करावा. ई पीक पाहणीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या नोंदणी आहेत भात शेतीच्या, ज्या नोंदणी झालेल्या नाहीत अशा शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही तहसीलदारांना एक हे दिलेलं आहे की तुम्ही अशा शेतकऱ्यांसुद्धा कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं माहिती मागवा. ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे, काय नुकसान झालेलं आहे याची पाहणी त्यांच्याकडनं मागणी घ्या आणि ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या नोंदणी नाहीत त्यांची सुद्धा नोंदणी करून घ्या आणि त्यानंतर या सर्व शेतकऱ्यांची यादी आपत्ती व्यवस्थापनाचे जे सिंधुदुर्गाचे अध्यक्ष कलेक्टर आहेत त्यांच्याकडे पाठवावी असे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि हीच मागणी मुख्यतः मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे पाठवावी या संदर्भात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.